तुझ्यात जीव रंगलामधून घराघरात पोहोचलेली लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री धनश्री काळगावकर आजही प्रेक्षकांची आवडती आहे. तिने वहिनीसाहेबमधून प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलेलं. तिने साकारलेली खलनायिका चांगलीच गाजली. धनश्रीने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत या मालिकेच्या शूटिंगचा अनुभव सांगितला. या मालिकेच्या शूटिंग दरम्यान त्यांची खूप गैरसोय व्हायची, मात्र तरीही त्या गावाने आणि शहराने आपल्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं असं ती म्हणाली. धनश्रीने नुकतीच राजश्री मराठीला मुलाखत दिली. यात बोलताना ती म्हणाली, तुझ्यात जीव रंगलाचा तो वाडा कायम माझ्या आठवणीत राहील, कारण 4 वर्ष मी काम केलं तिथे. मी गमतीत म्हणायचे की इथे अशी एकही फरशी नसेल जिथे मी माझा सीन केला नाही. त्या संपूर्ण वाड्यात मी सीन केले आहेत. त्या वाड्यानं खूप प्रेम दिलं. ती जागाच खूप भारी होती. ते राहतं घर होतं. तिथलं कुटुंबही खूप चांगलं होतं. त्यांना कधी चहा करून द्याल का असं विचारली की ते प्रेमाने करून द्यायचे. ती पुढे म्हणाली, तिथला आजूबाजूचा परिसर कमाल होता. किती लोक मला म्हणायचे की वहिनीसाहेब तुम्ही उभ्या राहा, यावर्षी तुम्हाला तिकीट मिळतंय वगैरे. खूप मस्त होतं ते सगळं. त्या वाड्यातला अनुभव खूप मस्त होता. म्हणजे आमची कधी कधी इतकी गैरसोय व्हायची, पण तरीही ते फारच लक्षात राहिलेले किस्से आहेत. कारण एवढे लोक आम्हाला बघायला रोज यायचे. लंचपर्यंत खूप गर्दी जमलेली असायची. आम्ही वरून बघायचो की वॉशरूमला जायचं आहे पण खाली गर्दी आहे का असं वगैरे. वॉशरूमला खाली होतं. धनश्रीने सांगितलं, AC पण नव्हता तिथे. मेकअप रूम वेगळी नव्हती. एक मुलीची आणि एक मुलांची मध्ये फक्त फळी लावली होती. तेव्हा असं वाटायचं की काय यार, आपण कलाकार आहोत, हे काय आहे वगैरे. पण आम्ही तिथे रमलो. आम्हाला लोकांना बघावं लागायचं की ते गेलेत का, मग वॉशरूमला जाऊया, कारण लोकांसमोर कसं जाणार. तर असे खूप छोटे छोटे किस्से आहेत. कितीही गैरसोय असली तरी ती मालिका लोकांपर्यंत पोहोचली, ते पात्र पोहोचलं आणि त्याचं कौतुक अजूनही मी अनुभवत आहे. त्या वास्तूनं खूप काही दिलं. अंबाबाईच्या त्या शहरानं मला खूप काही दिलं. मी नुकतीच तिथे जाऊन आले आणि देवळात मी 2 तास बसून होते. मला खूप छान वाटलं. या मालिकेचं शूटिंग कोल्हापुरात झालेलं होतं. तर अशा पद्धतीने धनश्रीने आपला किस्सा सांगितलेला होता. तर तुम्हाला सुद्धा धनश्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.